पथनाट्य, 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 पथनाट्य. आला आला अधिकार आला, मतदानाचा अधिकार आला. आला आला अधिकार आला, मतदानाचा अधिकार आला. निवडा निवडा इमानदाराला निवडा, स्वप्न आपलं पूर्ण करा, स्वप्न आपलं पूर्ण करा. निवडा निवडा इमानदाराला निवडा, स्वप्न आपलं पूर्ण करा, स्वप्न आपलं पूर्ण करा. तुमची जबाबदारी, तुमचे मत तुमची शक्ती, तुमचे मत तुमची शक्ती, तुमचे मत तुमची शक्ती, तुमचे मत तुमची शक्ती.
धूम्रपान तुम्ही करू नका, आपले जीवन वाया घालू नका.
धूम्रपान तुम्ही करू नका, आपले जीवन वाया घालू नका.
धूम्रपान तुम्ही करू नका.
आणि बेरोजगारी संपुष्टात आणीन. तरी तुम्ही मला बहुमतांनी विजयी करा अशी मी विनंती करतो. अरे बंड्या, आपल्या या क्षेत्रात किती टक्के लोक लोभी व मागणार आहेत?
सरकार, सरकार 20% आहे, 20%.
अरे झेंड्या, आपल्या या क्षेत्रात किती टक्के लोक दारुडे व बेवडे आहेत?
जी सरकार. 80% सरकार, 80%.
दोघे एक काम करा, 2000च्या कडक नोटा, 2 साड्या आणि 2 इंग्रजी दारूच्या बाटल्या पूर्ण चकण्यासोबत वाटून द्या.
जी सरकार.
कोणाच्या हातात देशाचे भविष्य? आपल्या हातात देशाचे भविष्य. कोणाच्या हातात देशाचे भविष्य? आपल्या हातात देशाचे भविष्य. कोणाच्या हातात देशाचे भविष्य? आपल्या हातात देशाचे भविष्य. बदलाचे प्रतिनिधी व्हा, मतदान करा. बदलाचे प्रतिनिधी व्हा, मतदान करा. बदलाचे प्रतिनिधी व्हा, मतदान करा. बदलाचे प्रतिनिधी व्हा, मतदान करा.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार. मी तुमचा नेता तुनतुन कुमार आणि माझी निशाणी नेलकटर. मी शपथ खातो की तुमच्या या क्षेत्रात 24
मत घ्या, फरक करा. तर बघितलं मित्रांनो, एक अयोग्य नेता निवडून येतो ना आपल्या देशाची फार वाट लावून जातो. मी तर म्हणते कित्येक लोक राजकारणाला व जातीभेदाला बळी पडून एक अयोग्य नेता निवडतात व आपल्या देशाचा विकास घडता घडता राहतो. जाता जाता मी सर्वांना एकच विनंती करते, तुमच्या मतदानाचा हक्क बजावा व एक योग्य व इमानदार नेता निवडा व तुमच्या देशाचा विकास तुमच्या हातात घ्या. धन्यवाद.
नमस्कार. शिवशारदा पब्लिक स्कूलच्या माध्यमातून आदरणीय शाळेचे प्राचार्य कॅप्टन पिल्ले सर यांच्या मार्गदर्शनाखाली गेवराई शहरामध्ये मतदान जनजागृतीच्या रॅलीच्या संदर्भात आम्ही या ठिकाणी गेवराईमधल्या बहुतांश ठिकाणी रॅलीच्या माध्यमातून मतदारांना आवाहन करत आहोत की आपण भारतीय संविधानाने दिलेला जो मतदानाचा अधिकार आहे तो बजावत या लोकसभेच्या मतदानामध्ये सार्वत्रिक निवडणुकीमध्ये बहुसंख्येने सहभागी होऊन आपल्या मतदानाचा अधिकार बजावत या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जास्त मतदानाचा टक्का वाढेल यासाठी प्रयत्नवत असावं. तरी या मोहिमेसाठी सरांच्या माध्यमातून आम्ही इयत्ता 9वी 10वीचे विद्यार्थी या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत आणि विद्यार्थी प्रत्येक शहराच्या वेगवेगळ्या ठिकाणी सर्व मतदारांना आवाहन करतायत. घोषवाक्य देऊन असेल किंवा पथनाट्याच्या माध्यमातून विद्यार्थी सर्व नागरिकांना, आबालवृद्धांना विनंती करतायत की ज्यांना ज्यांना मतदानाचा अधिकार भारतीय संविधानाने दिलेला आहे तो मतदानाचा अधिकार बजावत या लोकशाहीच्या या प्रक्रियेमध्ये आपण सहभागी व्हावं आणि आपला मतदानाचा अधिकार बजावा आणि जेणेकरून जास्तीत जास्त लोकशाहीची मूल्य सर्वसामान्यांपर्यंत सुदृढ रीतीने मूल्य रुजतील या माध्यमातून विद्यार्थ्यांचं नागरिकांना या ठिकाणी आव्हान आहे. धन्यवाद.
मतदान जनजागृती या गोष्टीसाठी केलेला आहे. आम्ही गेवराईमधील 5-6 ठिकाणी हे पथनाट्य केलेलं आहे, कारण की लोकांनी त्यांचे मत विकू नये व सगळ्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावा व एक इमानदार व योग्य नेता निवडावा, असे आम्ही या पथनाट्यातून सर्वांना सूचना दिलेली आहे.
धन्यवाद.
बीड लोकसभा अंतर्गत 228 गेवराई विधानसभा मतदारसंघात माननीय जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी आदरणीय दीपा मुधोळ मुंडे मॅडम, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी ओंकारजी देशमुख सर, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी संदीपजी खोमणे सर या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज बुधवार विशेष बाजार डे असतो गेवराईचा, स्वीप कक्षामार्फत जनजागृतीची मोहीम हाती घेतलेली आहे. शारदा पब्लिक स्कूलचे शिव शारदा पब्लिक स्कूलचे विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी आत्ताच उत्कृष्ट असे पथनाट्य सादर केलेलं आहे. त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. सर्व प्राध्यापक आणि शिक्षक मंडळी आणि सर्व विद्यार्थी यांचे मी तहसील कार्यालय गेवराईतर्फे विशेष आभार मानतो आणि त्यांना अशा शुभेच्छा देतो की या वयातच त्यांच्यात अवेअरनेस आहे की त्यांनी त्यांची जी ही धग आहे जनजागृतीची ती अशीच जाज्वल ठेवावी. तसेच संभाजीनगर येऊन छत्रपती संभाजीनगर येथून श्री सुमितजी पंडित जे समाजसेवक आहेत ते चार्ली चॅपलिनच्या भूमिकेत आता येऊन पूर्ण गेवराईमध्ये प्रबोधन करणार आहेत. धन्यवाद.